शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. फळ पिकातलं अतिशय महत्त्वाचं फळपीक पपई आणि पपई पिकामध्ये सध्या जे मला शेतकरी फोटो पाठवतात त्याच्यामध्ये 2-3 मुख्य प्रॉब्लेम्स मला दिसून येतात. एक, अचानक झाडावरनं फळ गळून पडणं, त्याचा फोटो तुम्हाला साईडला दिसतोय बघा. दुसरं, फळावर एकाच ठिकाणी अशी पांढऱ्या रंगाची गोलाकार बुरशी तयार होणं आणि ते फळ 2 दिवसामध्ये सडून जाणं. जे फळ तयार करायला ह्यावर्षी खूप त्रास झाला, कारण की मे महिन्यातच पाऊस सुरू झाला आणि early flowering, early setting disturb झाली, नंतर टेम्परेचर खूप होतं. अशा परिस्थितीमध्ये व्हायरस, वादळ, वारा, पाऊस वाचून जे फळ आपण आज 1 किलो, 1.5 किलो, 2 किलोचं बनवलंय तेच फळ जर ऐन तेजीमध्ये गळून पडले तर मोठं उत्पन्नामध्ये लॉस होऊ शकतो. आत्ता सध्या पपईला 30 ते 35 रुपयाचा दर आहे आणि अजून पुढचे 2-3 महिने दर काही मागे सरकणार नाही किंवा खूप ड्रास्टिक दरमध्ये चेंज होईल असं होणार नाही. पण ह्या अडचणींपासून आपल्याला पपईला कसं वाचवता येईल? आता पहिला फोटो जो मी तुम्हाला दाखवला ज्याच्यामध्ये फळ काहीही सिम्पटम न दिसता गळून जाणे, याचे 2-3 कारण आहेत. अति पाऊस, जमीन खूप काळीभोर असणे, चुकून तुमच्याकडनं 12-61 सारखी खतं, 24-24-0 सारखी खतं, 3-19 सारखी खतं, युरिया, अमोनियम सल्फेट यासारख्या खतांचा वापर वाढलेला असणे, नत्राचं प्रमाण जास्त होणे किंवा देठ आणि खोड ज्या ठिकाणी जॉईंट आहे किंवा देठ आणि फळ ज्या ठिकाणी जॉईंट आहे तिथे बुरशीचा प्रादुर्भाव होणं. चौथं कारण, जो दुसरा फोटो मी तुम्हाला दाखवला ज्यामध्ये एक मॉथ आहे, जो मॉथ संध्याकाळी शक्यतो 5:30-6 पासून रात्री 10-11 वाजेपर्यंत आपल्या पपई बागेमध्ये फिरणे, त्याने एक छोटासा सिप पपईच्या फळावर एक डंक मारणे, रस शोषून घेणे आणि त्यामुळे ते फळ पुढच्या 24 किंवा 48 तासामध्ये सडून गळून खाली पडणे. या अडचणींवर मात करण्यासाठी 2 उपाययोजना तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिली उपाययोजना, जो मोठा मॉथ आहे याला कंट्रोल करणं गरजेचं आहे. यासाठी लाईट ट्रॅप लावता आला तर लाईट ट्रॅप लावा, किंवा शेतात संध्याकाळी 6, 7, 8 वाजता मशाल घेऊन फिरता आलं तर मशाल घेऊन फिरा, किंवा गॅस पॉयझन <clears throat> ज्याच्यामध्ये गॅस आहे, क्लोरोसायपर किंवा फेंडॉल नावाचं औषध आहे, असं औषध 200 लिटर पाण्यामध्ये 400 मिली घेऊन बागेच्या मध्ये जो गॅप आहे मातीवर स्प्रे करणे संध्याकाळी 4-5 वाजता. हा जर स्प्रे केला तर गॅसमुळे आपल्या शेतातले जेवढे मॉथ आहेत किंवा पतंग आहेत, फुलपाखरू आहेत, हे आपल्या शेतातनं बाहेर जातील, ते आपल्या शेतामध्ये थांबणार नाहीत. दुसरं, फॉस्फरस आणि पोटॅशियमची मात्रा जमिनीमध्ये वाढवणे. याच्यासाठी सजेस्ट करेल मी 3 ग्रेड फॉस्फरिक ॲसिड, फॉसिड नावाने येतं, 3 किलो प्रति एकर कमीत कमी पाण्यात सोडा. दुसरी ग्रेड 0-42-47 5 ते 6 किलो प्रति एकर कमीत कमी पाण्यात ड्रिपने सोडा.
तिसरी ग्रेड 0-52-34 5 ते 7 किलो प्रति एकर कमीत कमी पाण्यात ड्रिपने सोडा. या तिघींसोबत साईज पटकन अप होण्यासाठी अर्धा लिटर साईज गेन प्रति एकर आणि अर्धा किलो ह्युमॉल गोल्ड प्रति एकर मिक्स करा. तिघांपैकी कुठली एक ग्रेड घ्या, साईज गेन आणि ह्युमॉल गोल्ड हे कॉम्बिनेशन ठेवा, जेणेकरून आपल्याला फळ साईज ही वाढवता येईल. आता वरती जर देठावर बुरशीचा प्रादुर्भाव असेल किंवा देठ आणि खोड जिथं जॉईंट आहे किंवा फळ आणि देठ जिथं जॉईंट आहे इथं जर बुरशीचा प्रादुर्भाव असेल तर तुम्ही या ठिकाणी एक चांगलं बुरशीनाशकचा वापर करू शकता. यामध्ये नेटिव्हो साधारण 10 ते 12 ग्राम सोबत डॉक्टर प्लस 40 ग्राम आणि स्टिकर अशी फवारणी करा. फवारणी करताना फूल आणि फळाचा जो भाग आहे त्या खोडावर फवारणी करा, वरती पानांवर फक्त फवारणी करू नका, शक्यतो फळांवर त्याचा स्प्रे झाला पाहिजे. या तीन उपाययोजना आपल्या पपई फळातील फुलगळ फळगळ थांबवतील अशी मी तुम्हाला गॅरंटी देतो. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त कुठली अडचण असेल तर खाली दिलेल्या नंबरवर मला फोटो टाका. तुमच्या पपई बागेमध्ये मी ज्या प्रकारे फोटो दाखवले अशा प्रकारे फुलगळ किंवा फळगळ होते का तेही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.